आणि आता चार पाच दिवस दोन दोन तासच झोपा गाड्या हो, पण कामच करा. हो हो
तुम्ही कसे आले पैठणवर?
पैठण हे आपले फुल नाही फुलाची पाकळी.
नाही नाही बाबा.
नाही नाही, ही फुल नाही फुलाची पाकळी. अहो हा मला एक आनंद आहे. हा एक पंचवीस वर्षाचा तरुण काय गावात काम केलं, काय समाजासाठी लढतोय इथं अठरा पगड जातीसाठी, याचा खरा आनंद म्हणून मी इथपर्यंत पोरांना म्हणलं जायचं आणि मंगेश दादाची आपल्याला गाठ घ्यायची, मंगेश दादाला आशीर्वाद द्यायचा.
मंदिर मारली का?
आणि शंभर टक्के तुम्ही खासदार होणार आणि आमच्या करंदीला सत्कारासाठी तुम्हाला यावं लागेल. निश्चितपणे येणार. आमच्या उत्तरेश्वर मंदिराला शंभर टक्के तुमची भेट.
नवस करून आले ते उत्कर्षर मंदिरात.
हा हा
हा हा, येऊ शंभर टक्के.
हो, शंभर टक्के तुम्हाला सांगतो, आपलं स्वप्न साकार होणार. हा,
मग तुम्ही केव्हा निघाले तिकडे?
सकाळी साडे नऊ निघालो. हा,
मध्ये ते लोकेशन मिळालं ना आम्हाला, तुम्ही नेमके कुठे आहेत ते लोकेशनच मिळालं.
पैठणमध्ये मग असंच याच्यात त्याच्याकडून असं घेतलं. हा, आमची हा मुलगी आमची हा
आमचे पैठणमध्ये नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे दोन चार ठिकाणी जाऊन आलो.
तिकडं बरं आहे का वातावरण?
एकदम भारी तुम्हाला.
पैठणला बरं आहे. नाही येणार तुम्हाला सांगतो, जो सुटल्याला वारण लागलेली आगी तुम्हाला सांगतो दिसणार नाही, पण लय मोठ्या प्रस्तावाच्या विरुद्ध तुमची लढाई आणि तुमचे विचार, तुमचे आचार आणि तुमचं जे हे सगळं समाजासाठी, सगळ्या तरुणासाठी जे वागणं आहे, याच्यामुळं तुम्ही अपयश कधीच येणार नाही.
हॅलो.
आणि कारण भविष्यात बी तुम्ही हे ज्या उद्देशाने गेले फक्त समाजाच्या भल्यासाठी चाललेले, मग तिथं अठरा पगड जातीचा समाज तुम्ही एकत्रित घेऊन तुम्हाला सांगतो क्रांतीच करणारी.
हाँ, अरे मैं जालने को अभी. हाँ, अरे सुबह के लिए बोला फिर.
आशीर्वाद आहे तुमचा.
आशीर्वाद नाही तुम्हाला सांगतो शंभर टक्के. आणि आपली वाचा आमच्या उत्तरेश्वर महाराज खरोखर खोटं होऊन देणार.
हाँ, ये मंगेश साबळे संग.
हा,
येऊ आम्ही तसं.
शंभर टक्के तुम्हाला. आणि हे खरे तुमचे मावळे जे आहेत ना, यांची खरी नोंद होणार आहे.
हे गावकरीच आहे आता, हे सगळे गावकरी आहे.
हा हा हो, अख्खं गाव बिन पाहुणे रावळे सगळ्यांना.
अख्खं गाव फिरायला लागलं बाबा.
गाडी चालून देत नाही लोक अक्षरशः.
हा,
डायरेक्ट खांद्यावर घेतात, मंदिरात नेऊन ते सभा घेतात आणि डबल गाडीला घुसून आणतात. लाख रुपये जर दिले ना, स्वाभिमान निघणार नाही कोणी.
एवढं
खासदारांना जर दिलं,
हो
भरपूर झाले,
लाख रुपये ना खांद्याला,
हो हो,
नाही भेटलं कोणा कोण
तुम्हाला खांद्यावर घेऊन फिरो गाव फिरणार नाही.
मला काय नाही नाही पैसा संघ न्यायचा का आपल्याला?
फिरत नाही.
आपल्याला कीर्त संघ न्यायची. पैसा कोणा पैसे पैशावाले लय पाहिले हो, कीर्त करणारे माणसं असावे. आणि आपल्यात हा म्हणजे दादासारखा माणूस एक कीर्त करणारा जन्माला आला, त्यासाठी आपण साथ देणं हे महत्वाचं आहे. करेक्ट काम लोक करणार. आणि मंगेश दादा कमीत कमी माझा अंदाज आहे विक्रमीच मतांनी नोंद झाली पाहिजे. जर मोदींना सत्कार नाही केला तर परत काय म्हणजे आपण हो.
ही क्रांतिकारक नोंद होणार आहे. अहो, असे मुलांना आधार देणं, असे मुलासंग आपण फिरणं, मग हीच खरी जनसेवा आहे, हीच खरी ईश्वर सेवा. ईश्वर कोणी पाहिला? माणसाच्याच रूपाने माणसं जनसेवा जी करते यालाच म्हणायचं ईश्वर सेवा. आता तुम्ही सगळेजण कष्ट करतात, त्याला खरोखर धन्यवाद द्यावा तेवढे थोडे.